एकतीस जानेवारी रोजी सुर्ली कराड येथे एक आदत एक बैलचं मैदान भरवण्यात आलेलं आहे. तर मैदानाचे सर्व आयोजक आपण तर मैदानाची तयारी कशा पद्धतीने झाली आणि कशा निमित्त मैदान भरवले आणि मैदानाच्या नियमवाटी कशा पद्धतीने असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल मैदानाबद्दल? तिसरं पर्व आहे तुमचं, अ, कशा पद्धतीने मैदानाची तयारी करण्यात आलेली आहे?
मौजे सुर्ली, तालुका कराड, जिल्हा सातारा. आम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त आणि प्रभू रामचंद्रांचं गेल्या वर्षी अयोध्या नगरीमध्ये प्राणप्रतिष्ठापना झाली याचा औचित्य साधून यावर्षी राम मंदिराचा पहिला वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सुर्ली नगरीमध्ये हे तिसरं पर्व आहे, भव्य असं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र हा शेतकऱ्यांचा महाराष्ट्र आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा हा बैलगाडी क्षेत्र आहे. त्यामध्ये नवीन नवीन जातीची बैल या ठिकाणी शर्यतीसाठी येतात. या ठिकाणी आम्ही गेली दोन वर्ष या मैदानाचं आमच्या कमिटीच्या माध्यमातून अतिशय सुंदर आणि नीटनेटकं असं नियोजन केलेलं होतं. पहिल्या आणि दुसऱ्या वर्षी खरं तर आम्ही ओपनचा या ठिकाणी अड्डा घेतलेला होता, परंतु कमिटी आणि काही प्रेक्षकांचं किंवा काही बैल मालकांचं म्हणणं असं आलं की या वर्षी तुम्ही आदतचं मैदान घ्या. म्हणून आम्ही एकतीस जानेवारी रोजी या ठिकाणी आदतचा बैलगाडी अड्डा सुर्ली नगरीमध्ये घेतलेला आहे आणि त्याचं नियोजन आमच्या संयोजकाने अतिशय नीटनेटकं केलेलं आहे. या मैदानाची जवळपास साठ ते पासष्ट टक्के तयारी झालेली आहे. उरलेल्या दोन तीन दिवसामध्ये शंभर टक्के या मैदानाची तयारी अतिशय सुंदर प्रकारे करण्याचं काम आमची सुर्ली नगरीतली नियोजन कमिटी करते. या ठिकाणी सुरक्षिततेसाठी आम्ही बॅरिकेडची नियोजन गेली दोन वर्ष आम्ही बॅरिकेड लावतोय. खरं तर बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिल्यांदा आम्ही या सुर्ली नगरीमध्ये सुरुवात केली की चाकोरीच्या पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत बॅरिकेड लावण्याचं आम्ही काम करतोय, जेणेकरून या परिसरातले किंवा महाराष्ट्रातले अनेक प्रेक्षक या ठिकाणी बघायला येतात. त्यांना कुठेही ॲक्सिडेंटली दुखापत होऊ नये किंवा जनावराला कुठेही दुखापत होऊ नये म्हणून आम्ही बॅरिकेड पन्नास टक्के लावण्याचं काम करतोय. पिन लावून महाराष्ट्रभर या मैदानाचं प्रेक्षेपण आपण करतोय. त्याचबरोबर जनावरांच्या सेफ्टीसाठी अनेक पशुवैद्यकीय डॉक्टर या ठिकाणी बोलवतोय. ॲम्ब्युलन्सची सुविधा आपण या ठिकाणी करतोय आणि या मैदान शासनाच्या पद्धतीनं सर्व परवानग्या घेऊन या मैदानाचं नियोजन आपण या ठिकाणी नीटनेटकं असं करतोय. गेल्या दोन वर्षामध्ये मी तमाम बैलगाडी क्षेत्रातल्या बैलगाडा संघटना संघटनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आम्ही गेली दोन वर्ष कुठल्याही प्रकारचा एकही चीड न निर्माण करता या मैदानावरती स्वच्छ निकाल देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि बक्षीस वितरण करताना शंभर टक्के बक्षीस देण्याचं काम गेल्या दोन वर्षामध्ये केलेलं आहे. या वर्षी सुद्धा आम्ही कुठल्याही प्रकारची छेडछाड न करता कुणाचीही बैलगाडी असली, अगदी किंबहुना आमच्या सुरलीतली जरी बैलगाडी बैलगाडी असली ती सुद्धा नियमाप्रमाणे पळेल. विभागातली गावा आसपासच्या गावातली कुठलीही गाडी असली तर ती सुद्धा नियमाप्रमाणे पळेल, जेणेकरून एक आदर्श मैदान करण्याचं काम आमच्या कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाणार आहे. मी तमाम बैलगाडी मालकांना विनंती करतो की आम्ही या ठिकाणी ऑनलाईन बुकिंगची सुविधा केलेली आहे, जेणेकरून सकाळी आम्ही नऊ वाजता या मैदानाचा शुभारंभ करणार आहे आणि नऊ वाजल्यापासून साडेपाच सहा वाजेपर्यंत या मैदानाचं फायनल संपवण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे बैलगाडी क्षेत्रातल्या सर्व मालकांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी सकाळी लवकर येण्याचं काम करावं आणि ऑनलाईन पद्धतीनं आपण दोन दिवसामध्ये बुकिंग करून या बैलगाडी शर्यतीमध्ये आपण मोठ्या संख्येने भाग घ्यावा. आणि आपण मी इथल्या परिसरातल्या आणि आसपासच्या भागातल्या प्रेक्षकांनाही विनंती करतो, अतिशय सुंदर या ठिकाणी मैदान यावर्षी पार पडणार आहे. आपणही मोठ्या संख्येने या मैदानाला बघण्यासाठी, पाहण्यासाठी, शर्यतीचा अड्डा पाहण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना मनापासूनची विनंती करतो.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केलाय. मागच्या वर्षी मला वाटतं ओपनचं मैदान होतं आणि आदत वासरांचा विचार करून या वर्षी तुम्ही आदतचं मैदान भरवलंय.
खरं तर काय होतं, ओपनचं मैदान घेतलं की ते मोठी बैलच या ठिकाणी शर्यतीत सहभागी होतात, परंतु आमच्या कराड तालुका, कडेगाव तालुका, सातारा, सांगली जिल्ह्यामध्ये अनेक बैलगाडा शौकीन आहेत. नवीन नवीन मुलं, शेतकऱ्यांची मुलं बैलगाडा किंवा बैल पाळण्याचं त्यांचा मानस असतो आणि त्यांनी बैल पाळलेले आहेत. त्यांनाही या बैला बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी होता यावं म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही आदतचं मैदान या ठिकाणी घेतलेलं आहे.
मैदानाची परमिशनची प्रोसेस कुठपर्यंत आली कसं काय?
मैदानाची परमिशनची प्रोसेस पूर्णत्वास आलेली आहे. उद्यापर्यंत आम्हाला परमिशन हातामध्ये मिळेल आणि शंभर टक्के शासनाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं मैदान होईल.
अ, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमवाटीनुसार होणार आहे.
हो, शंभर टक्के अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियम अटीप्रमाणे या ठिकाणी बैल बैलगाडा मैदान होईल. या ठिकाणी संयोजन करणारे सुद्धा आमची टीम चांगली आहे. त्याचबरोबर अनाउन्सिंग करणारे सुद्धा जे महाराष्ट्रातले नामांकित आहेत त्यांना या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेतले काही कार्यकर्ते, पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहतील आणि या हा बैलगाडा अड्डा चांगल्या पद्धतीचा पार पाडण्यासाठी मदत करतील.
मैदानाच्या आसपास कोणत्याही प्रकारचे धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक म्हणजे विहीर, नाला, ओढा वगैरे आहे का काय?
या ठिकाणी आपण इथं आलेला आहात, इथं कुठेही विहीर, नाला, कुठलंही गटर या ठिकाणी नाही. काही ठिकाणी थोडी अडचण असेल ती आम्ही दोन तीन दिवसामध्ये आमचे संयोजक ही पूर्ण करतील, जेणेकरून या मैदानामध्ये झिरो टॉलरन्स म्हणजे एकही छोटा मोठा अपघात होणार नाही याची काळजी शंभर टक्के घेण्याचं काम माझे संयोजक सगळे किंवा माझे सर्व कार्यकर्ते करतील अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.
धन्यवाद.
कांबळे.
बर, काय सांगाल मैदानाच्या अ, फाटी संदर्भात जरा माहिती द्या. पल्ला किती आहे एकूण?
अ, पल्ला मैदानाचा साडेसातशे फूट आहे. कटनाचं रान आहे आणि थोडंसं तिथं आहे तिथं आम्ही आता रोलिंग करून घेणारच आहे.
बर.
आता साठ टक्के फाटी तयार आहेत.
बर.
या दोन दिवसामध्ये शंभर टक्के आम्ही फाटी फायनल करणार आहे.
बॅरिकेटिंग किती असणार आहे मैदानाला?
अ, जवळजवळ आम्ही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के बॅरिकेड लावणार आहे साईडून.
बर, पद्धतीचं असणार आहे एक ते शेवटच्या क्रमांकापर्यंत?
अ, पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार, तिसरं आहे एकावन्न हजार, अ, चौथं आहे एकतीस हजार, पाचवं आहे एकवीस हजार, सहावं आहे पंधरा हजार आणि सातवं आहे अकरा हजार.
बर, अ, एकूण प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी हजार रुपये.
हजार रुपये असणार आहे. अ, म्हणजे एक प्रकारे सर्व अ, नियमाप्रमाणेच तुम्ही हे मैदान भरवलेलं आहे.
हां, सर्व नियम सर्व नियम अटी सर्व झालं.
बर, आता सुट्टीला अ, पट्टी असणार आहे का सुट्टीच्या ठिकाणी?
हो, पट्टीला पट्टी असणार.
बर, आणि नियम कशा रीतीने असणार आहे? पट्टीचा नियम कशा रीतीने असणार?
प प- पट्टीच्या पुढे पाय असला तर गाडी बाद करणार आहे.
बर, जर समजा कोणत्याही ड्रायव्हरने शेपूट चावलेस किंवा फोक मारलेस तर कमिटीचा निर्णय कशा पद्धतीने असणार आहे?
गाडी पूर्ण बाद करणार आम्ही.
पूर्ण बाद करण्यात येणार गाडी.
हां,
अ, किती ऑब्जेक्शन घ्यायचा टाइम पिरियड किती असणार आहे ते?
एक दहा मिनटं.
दहा मिनिटं म्हणजे दोन गटाचा पिरियड असणार आहे.
हो.
अ, इथे निकाल रेषेच्या इथे दोन्ही बाजूला कॅमेरे असणार आहेत का?
हो, कॅमेरा असणार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली चर्चा झाली मगाशी, तुम्ही स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहात आणि आत्ता बैलगाडीचा नाद पण करताय.
हो,
अ, कशा पद्धतीने मैदान कसं वाटतंय काय?
एकदम उत्कृष्ट असं मैदान आहे. मागच्या दोन वर्षापासून आपण हे मैदान आमचे साहेब रामकृष्ण मेहता साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच मैदान आयोजित करतोय गेले दोन वर्ष झाले.
नोंदी संदर्भात बैलगाडी मालकांना काय आवाहन करत?
नोंद ही पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. ऑनलाईन एकही नोंद आपण मैदानात घेणार नाही. तर माझे सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्या आणि मैदानाला सहकार्य करा.
नोंद ही सुरू झाली का कसं काय?
हो, ऑनलाईन सुरू झालं.
बर. अ, अ, सर मगाशी म्हटले तसं ॲम्ब्युलन्सची सेवा अ, दिवसभर असणार आहे, पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत का?
हो हो सगळ्या प्रकारच्या ॲम्ब्युलन्सची सुविधा म्हणा किंवा अ, बैलगाडी मालकांना पाण्याचा टँकर असेल, अ, पशुवैद्यकीय अधिकारी असतील, या सगळ्या प्रकारच्या सुविधा आपण या मैदानात केलेल्या आहेत.
अ, खाली एका वेळेस किती गट जाऊ शकतात खालच्या साईडला?
खाली अ, जवळपास एक अ, दहा गट जाऊ शकतात एका वेळेस, एवढी जागा खाली अवेलेबल आहे.
बर. मैदान सकाळी किती वाजता सुरू होईल तुमचं?
मैदान सकाळी शार्प नऊ वाजता सुरू होईल.
बर.
पहिला गट नऊ वाजता पळायला जाईल. तर बैलगाडी मालकांनी
म्हणजे खाली थांबण्यास अ, दहा गट थांबतील एवढी जागा आहे.
हो आहे.
निकाल रेषेच्या समोर अ, कशा पद्धतीने म्हणजे प्रेक्षकांवरती कंट्रोल कसा राहणार आहे कमिटीचा?
निकाल रेषेच्या वीस फूट बाहेर आम्ही एक दुसरी अ, रेषा आखणार, त्याच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचं पब्लिक आम्ही येऊन देणार नाही.
बर. व्यावसायिक व्यावसायिकांना कशा पद्धतीने सल्ला असेल तुमचा? कारण अ, अ, कोणत्या साईडला व्यावसायिक लाग अ, होतील, म्हणजे खाऊ गल्ली वगैरे करणार आहे?
व्यावसायिकांनी बॅरिगेट म्हणजे आपल्या जिथून फाटीची सुरुवात होते त्याच्या डाव्या साईडलाच फक्त त्यांनी सगळ्यांनी स्टॉल लावायचे त्यांचे.
बर.
हां.
अ, म्हणजे संपूर्ण अ, नियोजन झालेलं आहे कमिटीचं आणि त्या पद्धतीनेच तुमचं नियोजनबद्ध मैदान हे होणार आहे.
हो हो
अ, मैदानाची नोंदणी जी आहे ती सुरू झाली का आपली ऑनलाईन नोंदणी?
हो हो सुरू झाले. पन्नास साठ नोंदी ऑलरेडी झालेल्या आहेत.
बर.
तर अ, बाकीच्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंदी करावी अशी माझी विनंती आहे.
नोंद ही किती तारखेपर्यंत असणार आहे आपली?
नोंद ही तीस तारखेपर्यंत राहील आणि तीस तीस तारखेला एक अ, सहा वाजेपर्यंत नोंद सुरू राहील.
बर. बर.
त्याच्यानंतर अ, रात्री अ, आठच्या दरम्यान आपण लाईव्ह लॉट काढणार आहे.
म्हणजे लॉट आदल्या दिवशीच काढले जातील आणि मैदाना दिवशी मित्रांनो कोणत्याही प्रकारची नोंद ही घेतली जाणार नाही.
हो हो नाही.
जे अ, एक प्रकारे अ, खूप सुंदर नियोजन केलंय. आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आली, नेमकं रोलिंग वगैरे क- केव्हा करून घेण्यात तयार?
हां, मैदानाची तयारी एक साठ टक्के तयारी आता पूर्ण झाली आहे.
बर.
मध्ये थोडीशी रोलिंग करायची आवश्यकता आहे. मग ते आता पाण्याचे टँकर वगैरे आपले सगळे चालू आहेत आणि रोलिंगचं काम थोड्याच वेळात चालू होईल.
बर.
फाटीवरती एकही प्रकारचा दगड किंवा एकही प्रकारचा भराळा असा कसल्याही प्रकारचा अ, बैलगाडी मालकांना जाणवणार नाही आणि अतिशय चांगल्या प्रकारचं म्हणजे आदत वासराला पळायला अतिशय चांगल्या प्रकारचं मैदान आपण इथं करणार आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे असणार आहे?
अ, मैदानाचं लोकेशन टेंभू कॅनल म्हणजे सुर्ली अ, कराड कडेगावला जायला एक रोड आहे. त्या रोडमध्ये टेंभू कॅनलच्या थोडंसं आतमध्ये म्हणजे एक रोडपासून एक पाचशे मीटरवरती आपलं, एक अर्धा किलोमीटरवरती आपलं मैदान आहे.
मैदानाचं समालोचन, लाईव्ह चित्रीकरण आणि अ, जे झेंडा पंच आहे ते कोण असणार आहे?
हो. समालोचन अ, बबलू भैया देसाई आणि अ, अ, विजय यादव हे दोघं आहेत आणि लाईव्ह चित्रीकरण आपलं पी थ्री लाईव्ह आहे आणि झेंडापंच सलीम मुला आहे.
बर. हम्म. अ, दादा, खूप सुंदर म- माहिती दिली आपण आणि एक प्रकारे बैलगाडी मालक अ, लवकरच नोंद करून तुम्हाला सहकार्य करतील.